थंडीच्या दिवसात गाजराचा सीझन असतो आणि अशा वेळी आपण गाजराचा हलवा केला नाही असे होतच नाही. पण आज आपण अशी सोपी पद्धत पाहणार आहोत, वेळ तर कमी लागेल. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडंसं तेल टाकायला लागेल. तेल वितळल्यावर आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊ. ड्रायफ्रूट थोडे आपले चांगले लाल होईसपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे ड्रायफ्रूट आपण काढून घेऊ एका वाटीमध्ये. आता दुसरं राहिलेले सगळे तूप आपण याच्यामध्ये वा एका कढईमध्ये घ्यायचं आहे. तूप वितलेला वितलत आल्यावर आपल्याला एक वाटी मोठी वाटी गाजर घ्यायचे, किसलेले गाजर घ्यायचे. आता या तुपामध्ये चांगला मस्तपैकी गाजर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जेवढे परतू तुपामध्ये तेवढे चांगले असते. आणि गाजर एवढा भारी लागतो तुपामध्ये परतल्या परतल्यानंतर. गाजर तोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपण शे तुपामध्ये परतून घेऊ गाजर. आणि आपल्या या हि आपल्या हिवाळीच्या सीझनमध्ये कसं असते, ह्या सीझनला गाजर आपल्या इथे लाल अस लाल येतो. लाल गाजर एवढा भारी लागतोय ना, पण ह्या सीझनला येतो आपल्या थंडीच्या. थंडीच्या सीझनमध्ये गाजर एवढा भारी असतोय आणि त्याची चव पण भारी लागते. पण गाजर चांगला निवडून आणा.
आता आपण हा गाजर पलटत आहोत. या गाजराचा कलर बघा कसा आहे, लाईट पिंक दिसत आहे. आता थोड्या वेळाने बघा आपल्या गाजराचा कलर कोणता कलर येणार तो. थोड्या वेळाने आता आपला कलर डार्क होणार. प्रथम आपण टाकतो तेव्हा कलर कसा असतो आणि नंतर गाजराचा कलर कसा असतो बघून घ्या. आता गाजर आपला हा प परतून झालेला आहे. आठ नऊ मिनटे पर परतून घ्यायचं. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. दुधामध्ये हे गाजर पाच मिनटं परतून घ्या. तुम्हाला दिसत असेल या गाजरामध्ये पाणी सुटलेलं आहे. आता हा पाणी मी आटेसपर्यंत गाठलून घ्या. तुम्ही आता पाहत आहात आपल्याला गाजराचा कलर पाणी आटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी दुधावरची शाय टाकायची आहे. कारण शाय का टाकायची, कारण गाजराच्या हलव्याला खूप मस्त चव येते. कारण की आपण माव्याचा खव्या याचा उपयोग करतो ना, त्या त्याच्याऐवजी आपल्या घरातल्या घरगुती सामानामधले थोडीशी शाय टाकायची. कारण की आपल्याला कसं बाजारामध्ये जायला तिथून आणायचं, त्यापेक्षा आपल्या घरामध्ये शाई असतोच ना, ती वापर करा. तिच्यामुळे स्ट्रक्चर मस्त येतो आहे आपल्या गाजर हलव्याला. आता ही शाई टाकून झालेली आहे आपली. आता त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची. आपली मोठी वाटी आपण गाजर गाजर हलवा टाक गाजर किसलेला गाजर टाकलेला आहे ना, त्याच्या थोडासा कमी छोटी वाटी साखर टाकायची. त्या आपल्या अंदाजा म्हणजे अर्धा किलो गाजर गाजराचा किस असेल ना तर पाव किलो साखर टाकायची असते. कारण की आपल्या गाजराला थोडंसं त्याचं गोडसरपणा असतो ना, चव असते त्याची गोडसर, त्याच्यामुळे.
तुम्हाला वाटले असेल थोडंसं तुम्हाला गोड आवडत असेल मग थोडीशी साखर पण टाकू शकता, पण मा मला एवढीच आवडते. याच्यामुळं पण आपला गाजर हलवा खूप मस्त होईल, चांगला होईल. आता हा पाणी आपल्या साखरेचं कारण पाणी सुटतोय ना, साखरेचं पाणी आटेस तोपर्यंत आपण एक वाफ घ्यायची आहे, साधारण दहा मिनिटे मंद आचेवर ठेवायचं. पाहू शकता आता आपले दहा मिनिट दहा मिनिटे झालेली आहे. वा, किती मस्त शिजलेली आहे आपली दाणेदार गाजर हलवा शिजलेला आहे आपला, आणि त्यात गोडवा सुद्धा मस्त उतरलेला आहे. आता या स्टेपला आपण वेलची पावडर टाकूया थोडीशी. वेलची पावडरमुळे आपल्याला सुगंध खूप मस्त येतो, गाजराचा सुगंध खूप मस्त येतोय. पाहू शकता कसा टेक्स्चर आहे. आता त्यामध्ये आपण परतलेला ड्रायफ्रूट टाकून घेऊ. आता हे थोडेसे मिक्स करून घेऊ दोन मिनटं. मंद आचेवर पर परतून घ्या. पाहू शकता गाजर हलवा आपला आता तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपला गाजर हलवा तयार. पाहू शकता कसला मस्त दिसत आहे गाजर हलवा, एक नंबर. किती सुंदर हा गाजराचा हलवा तयार झाला आहे. पाहिले तुम्ही कशी लाजवाब रेसिपी आहे ना. आजच तुम्ही गाजराचा हलवा करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करा. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.